नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांचं गणित जरांगे फॅक्टरमुळे कुठेतरी बी जे पीला गंडवण्याचं झाल्याचं समजून आलं. जी जागा कुठेतरी एक टायमाला निश्चित मानल्या जात होती ती जागा देखील एक लाख दहा हजार मतांनी पडल्याचं समजून आलं. संदीपान भुमरे सोडले तर मराठवाड्यामध्ये बी जे पीचा कुठलाही खासदार निवडून येऊ शकला नाही. सलग पाच वेळेस निवडून आलेले बी जे पी खासदार रावसाहेब दानवे हे देखील जालना मतदारसंघातून पडल्याचं समजलं. आता जरांगे फॅक्टर विधानसभेला किती महत्त्वपूर्ण ठरतो या नियोजनाने रावसाहेब पाटील दानवे यांना बी जे पीने दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकांचं काम दिल्याचं सांगण्यात आलं. तर याचवरून भोकरदन मतदारसंघामध्ये भावी नामदार किंवा भावी आमदार कोण असेल नक्कीच बघण्यायोग्य असेल. सलग दोन वेळेस इथून रावसाहेब पाटील दानवे यांचा मुलगा संतोष पाटील दानवे हे खा आमदार म्हणून निवडून येत आहे. तत्पूर्वी येथील आमदार चंद्रकांत पाटील हे होते. आता चंद्रकांत पाटील हेच संतोष दानवे यांच्या विरुद्ध उभे राहतील का की महायुती नवीन चेहरा पुढे करेल? आता यामध्ये महायुतीकडून म्हटलं तर सुरेखा लहाने तसेच राजाभाऊ देशमुख स्थानिक नेते हे अग्रेसर दिसताना आहे. कुठल्याही निवडणुकीमध्ये यांचे भावी आमदार म्हणून किंवा कुठल्याही एखाद्या प्रचाराच्या दरम्यान यांचे भावी आमदार किंवा भावी नामदार म्हणून असे बॅनर सगळीकडे पाहायला मिळत आहे. तर महायुती हे चंद्रकांत दानवेंनाच एकदा पूर्ण भरोशात घेऊन डबल तिकीट देईल का की सुरेखा लहाने किंवा राजाभाऊ देशमुख यांचा वळती लागेल का? राजाभाऊ देशमुख यांनी स्वतःचं कार्यालय देखील सुरू करल्याचे इथून समजून आलं. आजपर्यंत भोकरदन मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचं काँग्रेसचं कार्यालय हे उपस्थित नव्हतं. त्यामध्येच आज ह्यावेळेस राजाभाऊ देशमुख यांनी रावसाहेब दानवे यांचा निकाल लागल्यानंतर आपलं कार्यालय सुरू केलं. त्यामुळेच कुठेतरी राजाभाऊ देशमुख हे आमदारकीसाठी अपक्ष का होईना नक्की लढतील. ज्यावेळेस महायुतीने राजाभाऊ देशमुख यांच्या नावाचं तिकीट जर नाही मिळालं तर नक्कीच राजाभाऊ देशमुख हे अपक्ष लढतील का? कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. पण महायुतीचा चेहरा जर ठरायचं म्हटलं तर चंद्रकांत दानवे हेच नक्की राहतील. पण दुसरीकडे महिला काँग्रेस आघाडीचे अध्यक्ष असलेल्या जाफराबाद तालुक्याच्या सुरेखा लहाने या देखील आमदारकीसाठी नक्कीच झुंजताना दिसत आहे. आता जर महायुतीने चंद्रकांत दानवेंना आपल्या पक्षाचं किंवा महायुतीचं तिकीट हे भोकरदन मतदारसंघातून दिलं तर नक्कीच की या दोन्ही जे नेते आहेत राजाभाऊ देशमुख आणि सुरेखा लहाने या चंद्रकांत दानवेसाठी काम करतील का की नाही कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा की महायुती यांच्या तिघापैकी नवीन चेहरा भोकरदनमध्ये आणण्यात आणण्यात येईल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा की भोकरदन मतदारसंघामध्ये भावी नामदार कोण असेल. तुम्हाला काय वाटतंय?